आज मी तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे जी पाहिल्यावर तुम्ही बाजारातून केळीचे चिप्स घेणं बंद कराल. एवढी सोपी रेसिपी आहे आणि परफेक्ट कलर आणि कुरकुरीतपणा या घरी बनवलेल्या चिप्सला येतो. हाताखालच्या फक्त 4 साहित्यात हे बनवून तयार होतात. तेल, मीठ, हळद आणि कच्ची केळी. सगळ्यात पहिल्यांदा मी अर्धा किलो पूर्णपणे कच्ची असलेली केळी घेतलेली आहे. बऱ्याच वेळेस आपण उपवासासाठी किंवा प्रवासात किंवा मुलांना अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी केळीचे चिप्स विकत घेतो. कंपनीचे असू दे, पॅकेटचे असू दे किंवा आपण कधी कधी आपल्या समोर ताजे केळीचे चिप्ससुद्धा बनवून घेतो. पण त्याच्यात जे तेल वापरलेलं असतं त्याची क्वालिटी शक्यतो खराब असते किंवा ते खाल्ल्यामुळं कधी कधी आपला घसासुद्धा दुखू शकतो, खोकला येऊ शकतो. पॅकेटचे जे चिप्स असतात त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज असतात किंवा 1 ते 1.5 महिना ठेवल्यामुळे कधी कधी पॅकेटचा वाससुद्धा येतो. मग तीच गोष्ट आपण अगदी कमी साहित्यात आणि कमी कष्टात घरी बनवू शकलो तर त्यासारखं सुख नक्कीच कुठे नाही. सगळ्यात पहिल्यांदा मी केळीच्या ज्या साली आहेत त्या या प्रकारे काढून घेतलेल्या आहेत. ही कच्ची केळी असते त्यामुळे हिच्या ज्या साली आहेत त्या सहजासहजी निघत नाहीत. त्यामुळे या प्रकारे त्याला थोडासा चाकू मारायचा सगळ्या बाजूंनी आणि या प्रकारे केळीच्या साली काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता अगदी अलगद या निघून जातात. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की केळी तुमची पूर्णपणे कच्ची असली पाहिजे तरच चिप्स कुरकुरीत बनतात, नाही तर चिप्स आपले जे आहेत ते लाळीस बनू शकतात किंवा थोडेसे मॉइश्चर पकडून बनू शकतात. त्यानंतर जशा आपण काकडीच्या चकत्या करतो त्याच्यापेक्षा थोड्याशा पातळ जेवढ्या होईल तेवढ्या समप्रमाणात या केळीच्या या प्रकारे चकत्या करून घ्यायच्या आहेत. ही पद्धत जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर बटाट्याचे चिप्स करण्यासाठी आपण जी खिसणी वापरतो, स्लायसर वापरतो तेही तुम्ही घेऊ शकता आणि अगदी 5 मिनिटात ही केळी त्यामध्ये स्लाइस करून घ्यायची, म्हणजे तिच्या चकत्या करून घ्यायच्या. समप्रमाणात तयार होतात. सगळ्या केळीचे एकदा चिप्स बनवून घ्यायचे. बनवून तुम्ही 5-10 मिनिट ठेवले तरी काहीच हरकत नाही. फक्त 1 ते 1.5 तासाच्या नंतर ती केळी काळी पडायला सुरुवात होते. त्यानंतर एका वाटीत मी अर्धी वाटी पाणी घेतलंय. 1 चमचा मीठ आणि पाऊण चमचा हळद घालून पाणी मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि या प्रकारे एका एका केळीच्या अंदाजाचे किंवा 2 केळीच्या अंदाजाचे जशी तुमची कढई आणि तेल आहे त्यानुसार केळीच्या चकत्या यामध्ये घालायच्या. या प्रकारे घातल्यानंतर पूर्ण चकत्या जेव्हा वर येतात तेलाच्या वरच्या भागावर तेव्हा आपण जे हळद आणि मिठाचं पाणी बनवले ते या प्रकारे वरून घालायचं. यामुळे काय होतं, त्या पाण्यातील पूर्ण मीठ आणि हळद केळीच्या चकत्यांना शोषली जाते आणि त्याला कलरही छान येतो, क्रिस्पही येतो आणि चवही लागते. या प्रकारे अगदी कुरकुरीत आणि पिवळसर रंगाचे चिप्स आपले तयार झाले की तेलाच्या बाहेर काढून घ्यायचे.
एका केळीची बॅच किंवा 2 केळीचे बनवलेले चिप्स तळण्यासाठी तुम्हाला 6 ते 7 मिनिटं लागू शकतात. गॅसची फ्लेम मीडियम ते हाय ठेवायची. त्यानंतर हे एका कागदावर किंवा टिश्यू पेपरवर तुम्ही काढून घेऊ शकता. जर हे चिप्स तुम्ही उपवासासाठी बनवत असाल तर यामध्ये सेंधव मीठ पाण्यात मिक्स करून वरून घालायचं, हळद पूर्णपणे घालायची गरज नाही. जर तुम्ही उपवासाला हळद खात असाल तर घालू शकता, नाही तर टोटली स्किप करू शकता. त्यामुळे फक्त केळीच्या चिप्सला रंग येणार नाही, चव तीच लागेल, कुरकुरीतपणाही तसाच लागेल. आणखी तुम्हाला त्याला कुरकुरीत बनवायचं असेल तर केळीचे चिप्स तळून झाल्यानंतर तुम्ही वरून त्याला चाट मसाला लावू शकता, त्यावर लाल तिखटसुद्धा भुरभुरू शकता. मी अगदी मुलांना खाण्यासाठी बनवायचे आहेत त्यामुळे फक्त हळद आणि मीठ घातले आणि मला सुद्धा हे प्लेनच आवडतात, अगदी मसाल्याचे आवडत नाहीत. थोडेसे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवा, 15 दिवस हे आरामात टिकतात. व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर तुमची महत्त्वपूर्ण लाईक नक्की करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, परिवारासोबत शेअर करा. तुम्ही या चिप्सचा आवाज बघू शकता, अगदी किती कुरकुरीत बनले आहेत ते. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner marathi.